आज कशाचा बेत केलाय माहिती आहे का? तर बघा ना, बाहेर कसला धोधो पाऊस पडतोय ना, आणि मस्त ह्या पावसात गरमागरम कांदा भजी खाण्याची जी मजा असते ना ती काही औरच असते, नाही का?
नमस्कार, मी संगीता, Swad with Sangiमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. पावसात गरमागरम कांदा भजी आणि सोबतच चहा घेतला नसेल ना तर काहीतरी अपूर्ण असल्यासारखं वाटतं. तर आज आपण Swad with Sangiमध्ये बनवणार आहोत पारंपरिक आणि कुरकुरीत आतमधून सॉफ्ट अशी कांदा भजी. शून्य मिनिटात रेसिपीला सुरुवात करूया.
तर आज मी तुम्हाला दहा ते बारा लोकांसाठी आरामात पुरेल एवढी भजीचं प्रमाण इथं सांगणार आहे. म्हणजेच घरात पाहुणे वगैरे आल्यावर थोड्या जास्त प्रमाणात भजी बनवायची असल्यास बऱ्याच जणांचं प्रमाण चुकतं, तर असं होऊ नये म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात पहिले कांदा भजीसाठी लागणारे साहित्य बघूया. तर इथं मी एक किलो कांदे घेतलेले आहेत. कांदे घेताना मोठ्या आकाराचे घ्यायचे आणि गोल गरगरीत असे कांदे असले पाहिजे. तर कांदा पहिल्यांदा कसा साफ करून घ्यायचा हे बघूया. तर कांद्याचं साल असं काढून घ्यायचं, अशाच प्रकारे सगळे कांद्याचे साल काढून घ्यायचे आणि एकदा स्वच्छ असं पाण्याने कांदा धुवून घ्यायचा. कांदे स्वच्छ धुवून झाले. आता एक कांदा उचलायचा, त्याचे दोन भाग करून घ्यायचे आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हा कांद्याचा देठाकडचा जो भाग असतो ना तो काढून घ्यायचा. कधी कांदा चिरताना असा मोकळा सळसळीत कांदा पाहिजे असेल तर अशा प्रकारे तुम्ही चिरून घेऊया. तो बारीक कापला किंवा मोठा कापला तरी पण चालेल. आणि अशाच प्रकारे आपण असे उभे उभे कांदा चिरून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही कांदा असा पातळ चिरला गेला पाहिजे. जर तुम्ही कांदा जाड चिरला तर भजी कुरकुरीत होणार नाही. तर कांदा कसा कापायचा ते समजलं ना. तर अशाच प्रकारे शक्य असेल तर सगळा कांदा एकसारखा चिरून घ्यायचा आहे आणि हा असा सगळा कांदा मोकळा करून घ्यायचा आहे. जर तुम्ही असंच ठेवलं तर ती भजी अशी बटाटा भजी सारखी होईल आणि एकदम अशी मऊ पडेल. तर बघा, हा कांदा मी असाच हाताच्या साहाय्याने असा मोकमोकळा करून घेतलेला आहे. त्याचे एक एक असे भाग दिसतायत बघा तुम्ही, एक एक स्लाइस त्याचे दिसतायत. अशाच प्रकारे पूर्ण कांदा आपण हाताने मोकळा करून घ्यायचा आहे. तर असा कांदा आपला एकदम सळसळीत सुटसुटीत झालेला पाहिजे. आता आपण त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ ऍड करून घेऊया. तर साधारणतः मी इथे दीड चमच मीठ ऍड करून घेतलंय. चांगलं हाताने ह्या कांद्यामध्ये सगळं मीठ एकजीव करून घेऊया आणि ह्याला पंधरा मिनिटासाठी असंच झाकून ठेवूया. तर कांदा आपला मिठामध्ये मुरतोय तोपर्यंत अगदी गाड्यावर मिळते ना तशीच लाल चटणी तयार करून घेऊया. तर इथं पंधरा मिनिटं झालेले आहेत, झाकण उघडून घेतलं तर बघू शकता कांद्याला चांगलं असं पाणी सुटलंय. आपल्याला हेच पाहिजे. कांदा भजीसाठी वरून पाणी घातलं जात नाही. कांद्याला मिठामुळे जे पाणी येतं ना त्यामध्येच मळून भजी करतात. तर ह्यामध्ये आपण दोन चम्मच लाल मिरची पावडर टाकणार आहे. इथे मी बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे आणि एक चम्मच ओवा आणि चार मोठे चम्मच आपण इथं तांदळाचे पीठ वापरलेले. हे सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचंय.
बेसन न घालता पहिले हेच एकजीव करायचंय आणि हे चांगले मिक्स झाले की आता त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये बेसन ऍड करणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, हा असाच आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे असते कांदा भजीसाठी. तर एकजीव सगळं झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून असं बेसन ऍड करून घेऊया. तर इथे मी एक किलो कांद्यासाठी पाव किलो बेसन यूज केलेलं आहे. तुम्ही जर कमी प्रमाणात भजी बनवणार असेल तर त्यानुसार तुम्ही कांद्याचं प्रमाण आणि बेसनाचं प्रमाण कमी करू शकता. बेसन घालून चांगलं दोन ते तीन मिनिटे भर ह्याला चांगलं असं मळून घेऊया. तर बघू शकता छान असं कांदा भजीसाठी लागणारं बॅटर आपलं तयार आहे. आता एका कढईमध्ये तेल घालून चांगलं असं कडकडीत गरम करून घ्यायचंय. तेल चांगलं कडकडीतच गरम पाहिजे, नाहीतर त्यामध्ये तुम्ही अशाच कमी तापलेल्या तेलामध्ये जर हे भजी टाकले ते फसफसणार, हे लक्षात ठेवा. तर आता हे भजी सोडताना गोल गोल करून टाकायचे नाही, तर असेच पसरून वाकडे तिकडे असे ह्या तेलामध्ये सोडायचं, म्हणजे हातात घ्यायचं आणि असं सोडायचं. अशा प्रकारे तुम्ही सगळे भजी ह्यामध्ये ऍड करून घ्यायचंय. आणि भजी टाकताना गॅसची फ्लेम ही हाय पाहिजे आणि भजी सोडून झाले की मंद आचेवर ह्याला दोन मिनिटे भर अशीच भजी फ्राय करून घ्यायचे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मंद करून ह्याला तीन मिनिटं भर असेच त्याला थोडासा तांबूस रंग होईपर्यंत कुरकुरीत अशी ही भजी फ्राय करून घ्यायची. गॅस जर मोठा ठेवला तर भजी नीट तळली जाणार नाही, कांदा कांदा जळून जाईल आणि बेसन मात्र शिजणार नाही. तर असं व्हायला नको म्हणून मंद आचेवर आपण हे असेच फ्राय करून घ्यायचे. तर एक बॅच फ्राय करण्यासाठी साधारण मला इथं चार ते पाच मिनिटं लागले. तर हे बघा मस्त कुरकुरीत कांदा भजी तयार झालेत. ह्यांच्याकडे बघून तरी वाटतंय का खूप तेलकट नरम दांडरल्यासारखे झाले असतील म्हणून? अजिबातच नाही, कारण इथे आपण बेसन आणि कांद्याचं प्रमाण परफेक्ट घेतलं आहे. चला तर मग ही भजी पण तयार झालेली आहे. झारीच्या साहाय्याने छान अशी तेलामधून काढून घ्यायचं, चांगलं तेल निथळून घ्यायचंय. तर आवाज बघा कसा कुरकुरीत असा मस्त येतोय.
हम्म.
तर आवाज ऐकल्याप्रमाणेच भजी जर बनवायचे असतील कुरकुरीत सॉफ्ट आणि एकदम परफेक्ट जसे गाड्यांवर भेटतात ना तशीच, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आपली अशीच दुसरी बॅच पण आपण त्याचप्रमाणे फ्राय करून घ्यायचे. सगळे भजे असेच तेलामध्ये तळून घ्यायचे. तर अशाच प्रकारे परफेक्ट अशी आपली सगळी भजी फ्राय करून झालेली आहे. इथं सगळी भजी तळून झालेली. आता काय करायचं तर इथं मी दहा बारा मिरच्या घेतलेल्या, अशा त्याचं पोट फाडून घ्यायचंय. जर कांदा भजी सोबत मिरची नसेल
तर काय मजाच नाही त्या कांदा भजीला. म्हणून इथे दहा बारा मिरच्या घेतलेल्या आहे. आपण इथं जी चटणी होती ती पहिलेच तयार करून ठेवलेली आहे. आणि वाह, वाफाळलेला चहा असा फुंकर मारून घेतली, मस्त असं चहाचा पण फ्लेवर सुटलाय. आणि ह्या गरमागरम ज्या भजी तळलेल्या तेलातच आपण ह्या मिरच्या सोडायच्या आणि थोड्याशा अशा पिवळ्या होईपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायचं. तर परफेक्ट अशा आपल्या मिरच्या पण फ्राय करून झालेल्या आहेत. गरमागरम मिरचीवर असं थोडंसं असं मीठ सोडायचं म्हणजे परफेक्ट टेस्ट अशी ही मिरचीला येते. तर आपली कुरकुरीत कांदा भजी आणि ही गरमागरम तळलेली मिरची आणि सोबतच वाफाळलेला चहा, आहा, एकच नंबर कॉम्बिनेशन. तर इथं कुरकुरीत अशी खेकडा भजी, कांदा भजी, त्यासोबत तोंडाला पाणी आणणारी तळलेली मिरची आणि लाल चटणी आणि त्यासोबतच हा चहा. अजून काय हवंय तुम्हाला? चला तर मग पटकन उचलूया ही गरमागरम भजी, वाफाळलेला चहा आणि बाल्कनीत बसून पावसांच्या सरीसोबत मस्त एन्जॉय करूया कांदा भजी विथ चहा. तुम्ही पण येताय ना? मी तर मस्त अशी कांदा भजी, मिरची आणि चहा घेतलाय. वाह, एकच नंबर वाटतंय. तुम्ही पण नक्कीच कांदा भजी ट्राय करून बघा.
तर काय मंडळी, कशी वाटली ही पारंपरिक कुरकुरीत अशी कांदा भजी? मग काय तुम्ही पण बनवताय ना अशीच कुरकुरीत कांदा भजी आपल्या घरी? आणि तुमची रेसिपी कशी होते हे नक्की मला कमेंट्सद्वारे सांगा आणि ही माझी रेसिपी कशी वाटली हे पण नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि होय, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.